4 लाखांची घरफोडी करणारा आरोपी सांगली पोलिसांच्या जाळ्यात. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची मोठी कारवाई, मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व सांगली ग्रामीण यांच्या पथकाने मोठी कामगिरी करत लग्नसमारंभात घरफोडी करून तब्बल 4,05,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास करणाऱ्या आरोपीस अटक केली. पोलिसांच्या तत्परतेमुळे अवघ्या काही तासात गुन्हा उघडकीस येत आरोपीच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक संजीव झाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कोकरे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकाने विशेष प्रयत्न केले. या मोहिमेत पोलीस कर्मचारी अतुल माने, सुशील मस्के, श्रीराम बागडे, भरतजीत होळकर, सुमित सूर्यवंशी, प्रशांत सरवडे, अभिजित पाटील, अजय पाटील तसेच सायबर पोलीस ठाणे सांगली येथील कर्मचारी यांचा सक्रिय सहभाग होता. महाराष्ट्र मराठी न्यूज, सांगली.